मंडळी, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जिवतीची पूजा कशी करायची आहे. ही पूजा श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी करायची असते. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या सौख्यासाठी, त्यांच्या आयु आयु आरोग्यासाठी, त्यांना उदंड आयुष्य लाभण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी ही पूजा करायची असते. तुम्ही जर का आजपर्यंत ही पूजा केली नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशा करायची आहे. तुमचे मुलं अगदी छोटे असो किंवा मोठे असो, कॉलेजला जाणारे असो, लग्न झालेले असो, तुम्ही जर एक आई असाल तर तुम्ही नक्कीच ही पूजा करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायची आहे, त्यांच्या सौख्यासाठी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही पूजेची मांडणी कशी करायची आहे अत्यंत साध्या साध्या सोप्या पद्धतीने. त्यासोबतच यासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार. महिन्यामध्ये यावर्षी चार शुक्रवार येत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये वैभव लक्ष्मीचं व्रत देखील केलं जाते. तर तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करत असाल तर तुमचे दोन्ही उपवास हे सोबतच होऊन जातील. परंतु ही जी जिवतीची पूजा असते ही श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी ही संध्याकाळी पूजा करायची असते आणि ही पूजा झाल्याच्या नंतर आपण जेव्हा आरती करतो तेव्हाच आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण हे करून घ्यायचं असते. तर या पद्धतीने सोमवारी जिवतीची पूजा ही करायची असते. चला, साहित्य कुठलं लागणार आहे ते बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अगोदर आपल्याला असा फोटो लागणार आहे, याला जिवतीचा फोटो देखील म्हणतात आणि नागपंचमीसाठी याला नागनरसोबा देखील म्हणतात. तर अशा प्रकारचा फोटो लागणार आहे. त्यावरती आपल्याला वस्त्रमाळ लागणार आहे. त्यानंतर आपल्याला आघाडा लागणार आहे, थोडीशी फुले, दुर्वा, गुलाल, हळदी कुंकू आणि नैवेद्यासाठी गुळ फुटाण्याचा नैवेद्य, गणपतीसाठी आपल्याला खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य आणि दूध साखरेचा नैवेद्य. तुम्ही दोन्हीपैकी एक कुठलाही नैवेद्य दाखवू शकता, गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य. आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदा, आपल्याला एक दोन विड्याची पानं देखील लागणार आहे गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला जीवितेची ओटी भरण्यासाठी, आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी ओटी लागणार आहे. तर अशा प्रकारचं अगदी थोडंसं साहित्य लागणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पूजेची मांडणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला दाखवते. पूजेच्या वेळी आपण दिवा लावूनच पूजेची सुरुवात करतो, त्यामुळे दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे खायचं पान आपण ज्याला म्हणतो, आमच्या इकडे याला नागलीचे पानं म्हणतात, तर याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का लाल सुपारी असेल तर तुम्ही लाल सुपारी देखील गणपती बाप्पा म्हणून स्थापना करून घेऊ शकता. अक्षदा ठेवायच्या आहे. अक्षदा ठेवल्याच्या नंतर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यावरती गुलाल अर्पण करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. खूप जण गणपती बाप्पांना हळद देखील अर्पण करतात, पण हळद आपण देवता जे पुरुष दैवत असते त्यांना आपण हळद अर्पण करत नाही. त्यानंतर आपण दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहे. दुर्वा अर्पण करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर फुल अर्पण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो फोटो आहे त्यामध्ये काय काय फोटोमध्ये असते ते तुम्हाला सांगते मी. वरती नरसिंह असतात, नाग असतात, त्यामध्ये नंतर ही जी देवी असते ही जीवित देवी, ही लहान मुलांची देवी असते. त्यानंतर बुध आणि बृहस्पती त्या फोटोमध्ये असे असतात. तर आपल्याला जे मधली देवी आहे जीविता त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि हा कोणी कोणी नागपंचमीच्या दिवशी देखील हा फोटो आणतात आणि नागपंचमीच्या दिवशी याला नाग नरसोबा म्हणतात आणि याची पूजा केली जाते. तर आपण अगोदर आता देवीची पूजा करून घेऊया. तर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, फुले अर्पण करून घ्यायचे आहे. आणि हा जो आघाडा असतो याची खूप जण माळ देखील करतात, तर मी माळ बनवली नाही. तर ही जी वस्त्रमाळ असते म्हणजे आमच्याकडे याची माळ बनवत नाही, असेच अर्पण करून देतात. तर परंतु खूप ठिकाणी या आघाड्याचे माळ बनवतात आणि ती दर शुक्रवारी ही फोटोला लावली जाते आणि वस्त्रमाळ सोबत ती लावली जाते. परंतु आमच्याकडे ही अशाच पद्धतीने अर्पण करून देण्याची पद्धत आहे, त्यामुळे मी असंच हे अर्पण करून देते. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने पूजा मांडणी ही करत असतात. त्या प्रकारे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी पूजेची मांडणी करायची आहे. आमच्याकडे आघाडा हा अर्पण करतात, माळ अर्पण करत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने दाखवला आहे. त्यानंतर नैवेद्य कुठला अर्पण करायचा आहे, अगोदर गणपती बाप्पांना खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे आणि पाणी फिरून घ्यायचं आहे. कुठलाही नैवेद्य जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा आपण त्याला पाणी हे फिरून घ्यायचं आहे, म्हणजे धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीच्यासाठी आपण देवीच्यासाठी फुटाण्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध आणि साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. कुठलाही दोन पैकी एक नैवेद्य तुम्ही शुक्रवारी हा दाखवू शकता. तर अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे, जीविताची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर ओटीसाठी मी तुम्हाला अगोदरच दाखवलंय की ओटीच्यासाठी आपल्याला ओटीचं हे सामान लागणार आहे. तर तशा प्रकारे आपण ओटी ही भरून घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही आरती कराल तर तुम्ही जी आरती की जेव्हा जीविताची आरती करता तुम्ही देवीची वैभव लक्ष्मीची आरती देखील करू शकता, की लगेचच आपल्या मुलांचं औक्षण हे करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे.
खूप जणांनी म्हणजे बरेच जण जर का करत नसतील, कुणाकडे पद्धत नसेल तर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ओटी देखील भरून घ्यायची आहे. तुम्ही ही ओटी प्रत्येक शुक्रवारी नाही भरायची, कुठल्याही एका शुक्रवारी म्हणजे चार शुक्रवार पडतायत तर तुम्ही कुठल्याही एका शुक्रवारी ओटी भरून घ्यायची आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. जरी जीवितके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षावर्त महाशक्ती पूर्ण कामे नमस्তুते. अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. एक वेळ जरी मंत्र बोलला तरी सुद्धा चालतो. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देखील देईल. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. मी इथे नंदादीप लावला आहे. तुमच्याकडे जर का फुलवात लावून म्हणजे तुपाचा दिवा लावून ज्याला आपण फुलवात म्हणतो त्याने आरती करत असेल किंवा कुणाकडे पूर्णाचे दिवे देखील करून बनवून आरती करतात, तर तुमच्याकडे जशा प्रकारची पद्धत असेल तशा प्रकारची तुम्ही दिवे बनवायचे आहे. पूर्णाचे बनवत असतील तर पूर्णाचे किंवा आपली साधी फुलवात म्हणजे लावून जर का तुपाचा दिवा लावून जर का आरती करत असेल तर तशा प्रकारे आरती करून घ्यायची आहे आणि त्याच आरतीने मुलांचं औक्षण करायचं आहे. तर तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो तुम्ही औक्षण हे नक्की करा. आणि ही पूजा शुक्रवारच्या संध्याकाळीच आपल्याला करायची असते. म्हणजे श्रावण महिन्यातला जो शुक्रवार येतो त्या संध्याकाळी आपल्याला तिच्या वेळेला ही आरती करायची आहे आणि ती आरती झाल्याच्या नंतर मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे. आणि तुम्ही म्हणजे आतापर्यंत केली नसेल तर तुम्ही आपल्या मुलांच्यासाठी ही पूजा नक्की करा. त्यांच्यावरती देखील एक चांगला संस्कार होतो, त्यांना देखील चांगल्या गोष्टींची सवय लागते. त्यामुळे तुम्ही ही पूजा जर का आतापर्यंत केली नसेल तर ही पूजेला या पूजेला तुम्ही या श्रावण महिन्यापासून नक्की करा. आणि ही जी पूजा असते ही प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये करायची असते. म्हणजे हे किती वर्ष करायचं असं काही नाही. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जेवढे शुक्रवार येतील तेवढे शुक्रवारी ही पूजा करायची असते. आणि अजून एक तुम्हाला असं सांगायचं होतं की खूप जण याचा उपवास देखील करतात, तर तुमच्याकडे जर का तशी पद्धत असेल उपवास करण्याची तर तुम्ही उपवास देखील करू शकता. किंवा जे कोणी वैभव लक्ष्मीचं व्रत करणार असतील तर त्यांना त्यांचा त्याच्यामध्ये उपवास हा घडूनच जातो. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी ही आपल्याला करायची असते. आणि तुम्ही प्रत्येक शुक्रवारी पूजेची मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल, परंतु जो फोटो मी तुम्हाला दाखवला, जो जीवितेचा जो फोटो आहे ज्याला आपण नागपंचमीच्या दिवशी देखील नाग नरसोबा म्हणून त्याची पूजा केली जाते, तर हा जो फोटो असतो तो श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण श्रावण महिना हा आपल्या देवघराच्या तिथे लावला जातो. तुम्ही एका भिंतीवरती पेस्ट करून ठेवा आणि त्याच्यावरती वस्त्रमाळही घालून ठेवा. जसं मी तुम्हाला म्हटलं की आघाड्याची माळ काही ठिकाणी आघाड्याची माळ घालतात किंवा काही ठिकाणी आघाडा अर्पण केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी वस्त्रमाळ एकदाच अर्पण करायची आहे, परंतु जी आघाड्याची जी माळ आहे किंवा जो आघाडा आपण अर्पण करतो तो प्रत्येक शुक्रवारी आपल्याला आणायचा आहे आणि तो अर्पण करायचा आहे. आणि पूजेची मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल, परंतु प्रत्येक शुक्रवारी आरती करायची आणि मुलांचं औक्षण हे प्रत्येक शुक्रवारी करायचं आहे. आणि श्रावणातल्या शुक्रवारच्या संध्याकाळी आपल्याला ही पूजा करायची असते.
आणि आपण जी ओटी भरलेली आहे ती श्रावण महिन्यातल्या कुठल्याही शुक्रवारी तुम्ही म्हणजे आपण ही जी पूजा करतो यावर्षी चार शुक्रवार आहे, तर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही एखाद्या सुवासिनीला बोलवायचं आहे. तुमच्या चॅनल जर का पुरणाचा वगैरे स्वयंपाक होत असेल तर तुम्ही तिला ते तशा प्रकारे जेवण द्यायचं आहे किंवा साधं दूध दिली दिलं तरी सुद्धा चालेल. त्या ती जी ओटी असते तीच ओटी तिला हळदी कुंकू लावून तिची ती ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जिवतीची पूजा ही करायची असते. आपल्या मुलांच्या सौख्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी ही पूजा प्रत्येक आईने नक्की करावे आणि मुलांचं औक्षणही करायचं असते. काही ठिकाणी प्रत्येक म्हणजे शुक्रवारी सुवासिनी ही घातल्या जातात. तसेच श्रावण महिन्यामध्ये सुवासिनींना जेवण घालणे किंवा सुवासिनींना जेवू घालणे हे खूप चांगलं आहे. तर तुम्हाला जर का म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही जास्त देखील सुवासिनी घालू शकता जेवू, किंवा एक सुवासिनीला देखील तुम्ही ओटी ही एक सुवासिनीची अशा प्रकारे भरून द्यायची आहे. ची पूजा आपल्याला प्रत्येक शुक्रवारी ही करायची असते. तर तुम्ही जर का आतापर्यंत केलं नसेल तर आतापासून करायला नक्की सुरुवात करा, कारण की ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या सौख्यासाठी करावी आणि आपल्या मुलांना हे जे संस्कार असतात हे आपल्या मुलांना खरंच खूप चांगले संस्कार आपल्या मुलांवरती घडतात, ते अतिशय नम्र व्हायला सुरुवात होते. आपण जेवढं त्यांना या पूजा पाठ ह्या गोष्टी शिकू त्या खूप चांगल्या आहेत आणि आणि खूप वेळ देखील लागत नाही. आपल्या रूढी परंपरा शेवटी आपणच जपल्या पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढींना त्या दिल्या पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.